नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी यांच्या कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी आलो आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उमेदवार जाहीर करण्याचं जाहीर झालंय. तसेच आपण याच्या अगोदर MIM चे जे नासिर पठाण आहेत त्यांचे देखील या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली होती, समाजवादी पार्टीची इंटरव्ह्यू घेतली. आज त्यांच्यानंतर आज वंचित बहुजन आघाडी यांची मुलाखत घेतो. आपल्या सोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष अरविंद निकम साहेब आहे, संघटक प्रमुख शंकरांना खरात आहे आणि जे भावी उमेदवार म्हणून आहेत ते आपले जितूभाऊ शिरसाट देखील आहे आणि भरत सिंग उपजिल्हा अध्यक्ष ते देखील या ठिकाणी उपस्थित. काही प्रश्न जनतेमधून जे आलेले आहे, आपण ते प्रश्न त्यांना विचारू. सर, आपल्याला एक प्रश्न असा आहे की माननीय बाळासाहेब आंबेडकर जे युती करत नाही, युती न केल्यामुळे दलित मुवमेंट या दलित संघटना हे कुठेतरी बॅकफुटवर गेली आहे आणि दलित चळवळ ही संपली आहे, काय सांगणार?
चुकीचा गैरसमज आहे. बाळासाहेब युती करत नाही असं कुठेही काही सिद्ध झालेलं नाहीये. कारण आपण लास्ट लोकसभा इलेक्शन मध्ये बघितलं की शिवसेनेसोबत आमची युती झाली होती. त्याच्यानंतर इंडिया अलायन्स मध्ये ते गेले आणि इंडिया अलायन्स मध्ये सुद्धा आम्ही जाणार अशी आम्ही घोषणा केली होती. त्या अनुषंगाने मल्लिकार्जुन खरगेंना बाळासाहेबांनी पत्रही लिहिलं, आम्हाला युतीमध्ये इंडिया अलायन्स मध्ये घेण्यात यावं किंवा आम्ही उत्सुक आहेत अशी त्यांनी त्यांना पत्र पाठवलं.
सर, तोडजोड केली असती तर 2 सीट मिळाली असती. आंबेडकरी चळवळ ही गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी चळवळ ही काम करत आहे. मानलं जाते की रामदास आठवले निवडणूक न लढता मंत्री होतात, पण चळवळ ही किती दिवस उपासमारीच्या वेळेवर काम करेल? कुठेतरी सामान्य जनतेच्या माध्यमातून प्रश्न येतोय की बाळासाहेब आंबेडकरांनी जर युती केली असती तर कुठे ना कुठे 2 मंत्रीपद मिळाले असते, काय सांगणार?
पहिल्यांदा तुम्हाला मी हे स्पष्ट करतोय की बाळासाहेब आंबेडकरांनी युती केली नाही हा समजच चुकीचा आहे. युती करायला बाळासाहेब तयार होते, परंतु इंडिया आघाडीने बाळासाहेब आंबेडकरांना किंवा वंचित बहुजन आघाडीला शेवटपर्यंत संभ्रमात ठेवलं. त्यांची कुठेही जागा द्यायची इच्छा नव्हती आणि संभ्रमात ठेवून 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 वंचितला त्यांनी बॅकफुटवर नेलं आणि त्याच्यानंतर त्यांनी धुळ्या वंचितसाठी रावेरची आणि मुंबईची अशा 2 जागा ऑफर केल्या. त्या त्या बीजेपीच्या निवडून येणाऱ्या जागा होत्या आणि आम्ही तिथं हारणार या उद्देशाने काँग्रेस आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी तिथं हारते म्हणून त्या जागा ते आपल्याला तयार तयार होते, म्हणून आपण त्या जागा घेतल्या नाही.
सर, प्रश्न असा देखील आहे की आपण जे तुमचं सांगण्यासारखे आम्ही 2 जागा मागितल्या होत्या, तसेच आज जिल्ह्याचे संघटक प्रमुख शंकरांना खरात हे देखील आपल्या सोबत आहे.
आणि
अण्णासाहेब, काय सांगणार, साक्री व शिंदखेडा या भागामध्ये आपलं संघटन कसं असेल?
साक्रीमध्ये, शिंदखेड्यामध्ये, शिरपूरमध्ये, धुळ्यामध्ये आमच्याकडे चारही उमेदवार एकदम पॉवरफुल आहे.
संघटन म्हणून काय करणार?
आम्ही संघटन म्हणून आमच्या शाखेचे उद्घाटन चालू आहे, लोकार्पण आमचा मॅसेज चालू आहे, पक्ष बांधणी चालू आहे आमची आणि बूथवर काम चालू आहे आमचं.
पक्ष बांधणी देखील जोरामध्ये चालू आहे असं शंकरांना खरात यांनी सांगितलंय. आरोप असा देखील आहे की आपण जो उमेदवार उभा केलाय, जे राष्ट्रवादी पक्षामध्ये गेल्या अनेक वर्षांमधून काम करत होते, सामान्य जनतेचा प्रश्न आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक वर्षापासून काम करत होते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यांना नगरसेवक बनवलं, अनेक ठिकाणी त्यांना सहकार्य केलं. अचानक असं काय घडलंय की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जितूभाऊ शिरसाट वंचित बहुजन आघाडीमध्ये गेले, काय सांगणार भाऊ?
पहिली गोष्ट मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, राष्ट्रवादी पक्षामध्ये मी भरपूर वर्षापासून काम करतोय, पण राष्ट्रवादी पक्षाचा मी आत्ताहीपर्यंत सदस्य सुद्धा नाही आहे. जी पक्षाचे एक मूठ बांधणी असते तुम्हाला, त्यासाठी पक्षासाठी तुम्हाला एक सदस्य व्हावं लागतं पक्षाचा. मी साधा राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य सुद्धा नाहीये, तर जे आरोप करत असतील तर त्यांनी तसं ते चुकीचं आहे. तर मला वंचित कडून, मला समाजाकडून बुवा एक मला एक मेसेज द्यायचा होता, एक समाजाकडून एक मला वंचित बहुजन आघाडीकडून पक्षाकडनं उमेदवारी पाहिजे होती, म्हणून मी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्षांना सांगितलं बा मला उमेदवारी पाहिजे. त्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले. मी बहुजनांसाठी, दलितांसाठी, मागासवर्गीयांसाठी, सर्वांसाठी मला लढणार आहे. कारण की किती वर्ष मी नगरसेवकच राहून आपण नगरसेवकच राहायचं का? आता भरपूर लोक मंत्री संत्री झाले, हे खालूनच झाले ना सर्वे, कोणी ग्रामपंचायत सदस्य, कोणी जिल्हा परिषद सदस्य, कोणी नगरसेवक, त्याच्यावरूनच आमदार खासदार मंत्री झाले ना.
तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही अप्लाय केला, त्यानंतर समाजाच्या हितासाठी तुम्ही काम केलं म्हणून तुम्हाला तिकीट असले पाहिजे असं तर अध्यक्षांना देखील आमचा एक प्रश्न असा आहे की वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष हे सामान्य कार्यकर्त्यांना जमवून घेत नाही, काय सांगणार?
हो, बरोबर आहे.
त्यामुळे वंचित बहुजन आघाडीची धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पकड दिसल्याची दिसून न येत, काय सांगणार?
तुमचा प्रश्न, तुम्ही चुकीचेच प्रश्न करतायत.
आम्ही मीडिया, आम्हाला जर जनता सांगते, आम्ही तेच प्रश्न मांडतो, काय सांगणार?
आता तुम्ही जनतेला दिसतंय की पूर्वी वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्ह्यामध्ये काय होता आणि आज जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी कुठल्या पोझिशनला आहे. आज आमच्याकडे जितूभाऊ शिरसाटांसारखे उमेदवार आहेत आणि नुसतं धुळ्यातच नाही तर अख्ख्या धुळे जिल्ह्यामध्ये आमच्याकडे आज उमेदवार आहेत पॉवरफुल.
तर मला सर ते सांगायचं मला म्हणणं आहे, ज्या वेळेस खासदारकीसाठी अधिकाऱ्यांनी ज्या वेळेस फॉर्म भरला तर आपण एकच फॉर्म भरला होता, त्यावेळेस वंचित बहुजन आघाडीचे जे खासदार होते अब्दुल सर जे IAS होते त्यांचा फॉर्म रद्द झाल्यानंतर अशीच घटना पुन्हा होईल, यामुळे असा आरोप तुमच्यावर होतोय. हे आम्ही नाही करते, सामान्य जनता करते. काय सांगणार? आमचे चुकीचे प्रश्न नाहीये. जर तुम्हाला अब्दुल रहमान यांचा झाला नव्हता, मग यापुढेही असं घटना होती, त्यामुळे संघटन झालं नाही.
हा
काय सांगणार?
याची आम्ही निश्चितचपणे दखल घेतलेली आहे. आता जी लोकसभा झाली त्यावेळेस आमचा अर्ज बाद झाला आणि त्यामुळे आमचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार धुळे लोकसभेसाठी राहू शकला नाही. परंतु तिथून आम्ही बोध घेतलेला आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर याची काळजी घेतली गेलेली आहे. लोकसभेला जो प्रकार धुळ्यात झाला तो महाराष्ट्रामध्ये 6 ठिकाणी झालेला आहे. उमेदवाराचे अर्ज बाद होणे आणि त्या ठिकाणी उमेदवार नसणे हे लोकसभेला महाराष्ट्रामध्ये वंचितमध्ये 6 ठिकाणी झालेलं आहे आणि त्याच्यातून आम्ही त्याच्यावर उपाय काढलेला आहे, उपाय शोधलेला आहे आणि त्या उपायाची अंमलबजावणी आम्ही येणाऱ्या विधानसभेमध्ये करणार आहोत.
जनतेमधून असा देखील आरोप येतोय, आपण जो उमेदवार केलाय, भाऊ तुमच्यासाठी प्रश्न असेल की आपण भाजप व जे राष्ट्रवादीमधून बाहेर गेलेले काही लीडर्स आहेत त्यांनी आपल्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये उभं केलंय म्हणून तुम्ही उमेदवार म्हणून उपस्थित आहे, काय सांगणार?
हा खोटा प्रश्न आहे. मी काय असा राजकीय क्षेत्रात काही नादान आणि सूडबुद्धीचा माणूस नाहीये. मलाही राजकीय क्षेत्रात 30 वर्ष झालेले. मी माझं चांगलं वाईट हे मी स्वतः विचार करून निर्णय घेऊ शकतो. या तुम्ही कोणी पाठवला असेल तर तो ज्यांनी पाठवला असेल तो सांगत असेल, कोणीतरी माझा शुभचिंतक असेल तर तो आरोप करत असेल माझ्यावर.
जनतेमध्ये तशी चर्चा की तुम्हाला आज वंचित बहुजन ज्या धुळे जिल्ह्यामध्ये 45,000 दलित वोटिंग आहे, तर एखादी वेळेस जर दलित उमेदवार जर उभा राहिला तर कुठेतरी आमदार फारुख शाह यांचा प्रभाव होऊ शकतो व अनिल अण्णा गोटे सारखे लीडर आहेत त्यांचा प्रभाव होऊ शकतो.
नाही, जनतेमध्ये जे हे बा
येणाऱ्या काळामध्ये जे भरपूर उमेदवार आहेत त्यांचा प्रभाव होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला असा आरोप जनतेमध्ये, काय सांगणार?
जनतेमध्ये राजकीय क्षेत्रात आरोप प्रत्यारोप हे चालू असतात, हे तुम्हाला पत्रकारांनाही माहिती. पण असातला काय भाग नसतो. आरोप प्रत्यारोप करायला तुम्ही काही गोष्टी आहे का तुमच्याकडे? बाबा मला काही लोकांनी बाबा राष्ट्रवादी सोडून वंचित मध्ये पाठवलं. माझी वंचित कडे माझी पहिल्यापासून भांडण होती बाबा एक समाज एकत्र येऊन कुठेतरी आपणही एक आपण अल्पसंख्याचा उमेदवार आमदार म्हणून निघू शकतो, तर एक दलिताचा का निघू शकत नाही, ओबीसीचा का निघू शकत नाही, एक आमच्याही समाजाची एक मूठ बांधणी का होऊ शकत नाही? अशा या हिशोबाने मी वंचित त्यांना तिकीट मागितलं आणि मला आमदारकी लढायची होती, ते आमदारकी लढणारच आहे. लोक आरोप करणारी करावा, मी माझं काम चालू ठेवणार आहे आणि याच्या पुढे चालू राहील.
भाऊंनी जसं सांगितलंय की माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी करावा, मी उमेदवारी नक्की द्या. सर, प्रश्न असा आहे की धुळे जिल्ह्यामध्ये तीन साक्री, शिंदखेडा व धुळे व ग्रामीण या संदर्भामध्ये उमेदवार आपल्याकडे आहेत, काय सांगणार?
आमच्याकडे धुळे जिल्ह्यातल्या पाचही विधानसभा उमेदवार आहेत. त्यापैकी जितूभाऊ शिरसाट यांचं नामनिर्देश म्हणजे यांच्या नावाची घोषणा बाळासाहेब आंबेडकर हे लवकरच करणार आहेत. त्यांनी तसा आदेशही आम्हाला दिलेला आहे की जितूभाऊंचं काम करा, परंतु उमेदवाराचं नाव घोषित करणं हा अधिकार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या बाबतीत कुठेही वाच्यता करत नाही. त्या अधिकार आम्ही बाळासाहेबांसाठी राखीव ठेवलेला आहे. राहिला विषय धुळे जिल्ह्यातील अजून उर्वरित 4 जागांसाठी, तर त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडे अतिशय तुल्यबळ असे धुळे जिल्ह्यातील अजून उर्वरित 4 जागांसाठी, तर त्या ठिकाणी सुद्धा आमच्याकडे अतिशय तुल्यबळ असे तगडी फाईट देणारे नाहीच, परंतु जिंकून येऊ शकतात असे उमेदवार आमच्याकडे आहेत. त्यांच्याही नावाची घोषणा लवकरच होणार आहे. सगळ्यांना त्यावेळेस आचाराचा धक्का मिळणारच आहे की आमच्याकडे उमेदवार कसे तगडे आहेत आणि आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची फाईट कशी राहील हे लवकरच दाखवून देऊ.
सर, भावी आमदार जितूभाऊ शिरसाट यांना प्रश्न देखील आहे. भाऊ, येणाऱ्या काळामध्ये ज्या उमेदवारी आपण करणार, आपल्या पक्षाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून जनतेचा आणि तुमचा काय अजेंडा असेल ते जनतेला तुमच्या ज्या कार्यक्रमी ते असले पाहिजे, कारण येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे, अनेक लोक मोठ्या मोठ्या योजना राबवतात, आपला अजेंडा काय असणार?
आता मी तुम्हाला एक म्हणजे मी प्रश्न नाही विचारायचं तुम्हाला, एक तुमचा प्रश्नाचा एक उत्तर म्हणून विचारू शकतो का तुम्हाला मी?
नाही, बोला. आपलं आपलं
तर मला तुम्ही सांगा, 30 ते 35 वर्षात कोणत्या आमदारांनी जे आश्वासन दिले असतील ते खरं खरं झालेले आहे म्हणून मला तुम्ही असा एखादी आमदार दाखवा.
आपला अजेंडा खरे ठरले, खरे ठरले. ओके.
अनिल गोटे 15 वर्ष होते, कदम बाटे 10 वर्ष होते, फारुख शाह 5 वर्ष होता, फारुख शाहने केलं त्याच्या पद्धतीने. पण कोणताही राजकीय माणूस हा कोणीही असो, मी असं म्हणत नाही, मी म्हणो हे म्हणो तुम्ही म्हणा, हा आश्वासन जे देता इलेक्शन मध्ये हे संपूर्ण 50%च्या वर हे खोटे आश्वासन असतात. आणि तुम्ही माझा अजिंठा ज्यावेळेस वाचता, मी जे आश्वासन देणार आहे ते असं आश्वासन देणार आहे, तुम्ही माझा अजिंठा वाचून घ्यायचा एक वेळेस. मी खोटं आश्वासन देणार नाही, मी जे आश्वासन दिलं ते काम करून दाखील. काम ते केलं नाही तर 6 महिन्याच्या आत काम केलं नाही ते 7व्या महिन्याला मी माझा आमदारकीचा राजीनामा स्वतः होऊन धुळा शहराच्या लोकांच्या ताब्यात देईल.
तुम्ही बघू शकतात, आज वंचित बहुजन आघाडीची जे पूर्ण टीम आहे जिल्ह्याची, यांनी ज्या ज्या समाजाच्या लोकांनी व धुळे जिल्ह्याच्या जनतेने यांच्यावर जे आरोप केले असतील, जे प्रश्न यांनी उद्भवत केले असतील, त्या प्रश्नाचे उत्तर यांनी ह्या ठिकाणी दिले आहे. जितूभाऊ शिरसाट असे म्हणतात की 6 महिन्याचे अगोदर जर मी काम केले नाही तर 7व्या महिन्यामध्ये माझा राजीनामा घ्यावा, असे देखील लोक यावेळेस उमेदवारीमध्ये या ठिकाणी दिसायला भेटणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जी उमेदवारी आहे, जी धुळे जिल्ह्याची राजकारण आहे ते बघण्यासारखं असेल आणि धुळे जिल्ह्यामध्ये नेमकं कोण बाजी मारून घेतं हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे. कारण धुळे जिल्ह्यामध्ये 8 ते 9 पक्ष, इतर अपक्ष असे अनेक लोक, दिग्गज लोक या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये या रिंगणामध्ये उतरणार आहेत आणि या लोकांना चुनौती देण्यासाठी जितूभाऊ शिरसाट देखील वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपली बांधणी करताय आणि येणाऱ्या काळामध्ये जितूभाऊ शिरसाट यांना उमेदवारी देऊन त्यांना विजय करा असं देखील त्यांचं यावेळेस प्रतिक्रिया आहे. कॅमेरामॅन बापू आयरे, सजवानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय.